फुलंब्री विधानसभा मतदारसंघात मी भाजप शिवसेना महायुतीच्या वरिष्ठांनी मला संधी दिली. त्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या सहकार्यानेच आज हा ऐतिहासिक विजय खेचून आणण्यात आम्हाला यश आलंय, असे मत फुलंब्री विधानसभेच्या नवनियुक्त पहिल्या महिला आमदार अनुराधा अतुल चव्हाण यांनी व्यक्त केलंय.
फुलंब्री मतदारसंघाला विकसित करण्यासाठी माझ्याकडे असलेल्या व्हिजनला जनतेने स्वीकारले. आता माझी जबाबदारी वाढली असून महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या मतदारसंघातील विकासाच्या रथाला पुढे घेऊन जायचंय, असे मत फुलंब्री विधानसभेच्या नवनियुक्त पहिल्या महिला आमदार अनुराधा अतुल चव्हाण यांनी आज व्यक्त केले. त्यांनी 1,35,000 मते घेत 32,501 मतांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केलाय. यावेळी बोलताना अनुराधा चव्हाण म्हणाल्या की या मातीतील माणसांनी विकासासाठी आणि कल्याणासाठी मला मतदानरूपी आशीर्वाद दिले. मी फुलंब्री मतदारसंघातील जनतेला शब्द देते की माझे आयुष्य मतदारसंघातील विकास कामासाठी समर्पित केलंय. इथल्या विकासाच्या प्रत्येक विटेमध्ये आणि इथल्या माणसांच्या सुखदुःखामध्ये मी कायम वाटेकरी आहे आणि सदैव राहील. त्यामुळे गावखेड्यातून मला भरभरून मतदानरूपी आशीर्वाद मिळाले असून येत्या 5 वर्षात मतदारसंघातील जनतेची सेवा करून कायम त्यांच्या ऋणात राहणार असल्याचे मत अनुराधा चव्हाण यांनी व्यक्त केले.